ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठलवाडी पोलीस कल्याण कोर्टात हजर करून आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात गाडीतून पळालेल्या आरोपीला गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केल्यामुळे विठ्ठलवाडी पोलिसांची इज्जत वाचली आहे. उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका चोरीच्या प्रकरणात संजू वाघरी या चोरट्याला मध्यवर्ती पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी संजू वाघरी या चोरट्याचा ताबा घेतला होता. विठ्ठलवाडी पोलिसांनी संजू वाघरी या न्यायालयात हजर केलं. त्यानंतर पोलिसांच्या गाडीतून संजू याला आधारवाडी कारागृहात घेऊन जात होते. याच दरम्यान निक्कीनगर परिसरात पोलिसांची गाडी स्लो झाली. याचा फायदा घेत संजू वाघरी याने विठ्ठलवाडी पोलिसांना चकवा देत गाडीतून बाहेर पळ काढला. पोलिसांनी आणि आजूबाजूच्या नागरिकांनी या चोरट्याचा पाठलाग केला. मात्र हा चोरटा जवळच असलेल्या वर्टेक्स या इमारतीसमोरील मोकळ्या मैदानात झाडाझुडपांचा आसरा घेत गायब झाला. काल सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सुमारे पाच तासापासून या चोरट्याचा शोध सुरू होता. चोरट्याचा माग काढत काढत पोलिसांची चांगलीच दमछाक झाली होती. पोलिसांची विविध पथके आरोपीच्या शोधासाठी तैनात करण्यात आली होती. गुन्हे अन्वेषण पथकाला ओटी सेक्शन भीमनगर परिसरात संजू आढळला. या पथकाने तात्काळ संजूला ताब्यात घेतलं आणि पोलिसांचा जीव भांड्यात पडला. संजू वाघरी याला खडकपाडा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.